श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता आपल्या घरामध्ये अनेक वेळा नजरबाधा, इडापिडा झालेली असते, पण ती आपल्याला समजून येत नाही. तसेच कधीकधी आपणच आपल्या घरामध्ये नकारात्मकता बोलत असतो, आपणच आपल्याबद्दल बोलत असतो की माझ्याच्याने हे होणार नाही किंवा माझं नशीबच वाईट आहे असे आपण म्हणत असतो. त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करते. तसेच आपल्या घरामध्ये जर काही अडगळीच्या वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक्स बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणामध्ये बाहेर पडते. तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रवेश करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो आणि मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. मग ही जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यासाठी आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. आपल्या घरामध्ये काही वस्तू जाळायच्या आहे. तर मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय हा नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी करू शकता. शेवटचा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. तर कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही संध्याकाळी 6 नंतर हा उपाय केला तरी पण चालेल. जेव्हा पण आपण दिवे लावत असतो त्यावेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर प्रथम आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला 7 कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल, कारण की भीमसेनी कापूर हा भरपूर प्रमाणामध्ये आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो. त्यामुळे शक्यतो तरी जिथे पूजेचं साहित्य मिळतं अशा ठिकाणून तुम्ही भीमसेनी कापूर हा आणू शकता. त्यानंतर 7 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, लवंगांना पुढे फूल देखील पाहिजे, अशा लवंगा आपण 7 घ्यायच्या आहे. त्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पूजेच्या साहित्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी देखील मिळून जाईल. आता ह्या 3 वस्तू घेतल्यानंतर आपल्या घराचा जो काही शेवटचा कोपरा आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. मग अगदी बेडरूमचा कोपरा असेल किंवा अगदी तुमचं किचन सगळ्यात कडेला असेल त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आता या सर्वांचा जाळ करायचा आहे. आता जाळ केल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
किंवा तुम्ही ज्या देवताला, ज्या इष्ट देवताला मानता त्या देवतेचे स्मरण देखील करू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. पण हे करत असताना आपला दरवाजा, खिडक्या सर्व काही उघडे ठेवायचे आहे. अगदी जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील आपण उघडा ठेवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ही जी काही पंती आहे ती आपल्याला सर्व घरामधून फिरवून घ्यायची आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, फक्त आपल्याला टॉयलेटमध्ये आणि बाथरूममध्ये ही पंती फिरवून घ्यायची नाही. आता ही पंती सर्व ठिकाणी फिरवून आणल्यानंतर आपण देवघरापुढे म्हणजे देवापुढे ही पंती ठेवायची आहे. हे जोपर्यंत हा जो काही जाळ चालू आहे तोपर्यंत आपण श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. यानंतर याची जी काही राख होईल ती आपल्याला लगेच आपल्या घराच्या बाहेर टाकून द्यायची आहे. आपल्याला ही राख आपल्या घरामध्ये ठेवायची नाही. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती पूर्णतः दूर होईल आणि या राखेमध्ये सर्व ती नकारात्मक ऊर्जा समावेल. आता हा झाला पहिला उपाय. त्यानंतर आपण दुसरा उपाय देखील करू शकता. त्यासाठी आपल्याला नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला असावा आणि आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. आता तुम्हाला ज्या पण मुलाला म्हणजे अडचणी अडथळे येत असतील किंवा ज्या मुलाची प्रगती होत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल अशा व्यक्तीवरून तुम्ही हा नारळ उतरू शकता. आपल्याला त्या मुलाला किंवा पतीला पूर्व पश्चिमेकडे बसवायचा आहे आणि 5 वेळा आपण हा नारळ त्यावरून उतरून घ्यायचा आहे. आता नारळ कशा प्रकारे उतरायचा, तर आपण जसे घड्याळाचा काटा फिरतो तशा प्रकारे 5 वेळा नारळ उतरून घ्यायचा आहे. पण नारळ उतरवताना आपण त्या नारळावरती 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. त्या कापराच्या वड्या जाळायच्या आहे आणि नंतर आपल्याला हा नारळ उतरवायचा आहे. आता हा नारळ उतरून झाल्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या घराच्या बाहेर टाकायचा आहे. अगदी तुम्ही जिथे निर्जन स्थळ असेल अशा ठिकाणी देखील टाकू शकता. हे जे काही नारळ आपण मुलावरून किंवा पतीवरून उतरत असतो त्यालाच कपूर होम असं म्हणतात. हा नारळ उतरत असताना आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता पाहिजे आणि जेव्हा आपण नारळ हा उतरत असतो तेव्हा आपण माझ्या मुलावरची, माझ्या पतीवरची जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल ती पूर्ण दूर झालेली आहे असे म्हणायचे आहे. आणि हा नारळ आपण कुठेतरी लांब टाकून द्यायचा आहे. पण नारळ टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कुणालाही या नारळाचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि हा नारळ जळत असतो, त्यामुळे जर आपल्याला बाहेर टाकणे शक्य होत नसेल तर अगदी तुम्ही देवघरासमोर हा नारळ ठेवला तरी पण चालेल. नंतर जेव्हा त्याचा जाळ शांत होईल तेव्हा तुम्ही हा नारळ बाहेर टाकू शकता. अगदी घरामध्ये कोणी आजारी असेल किंवा लहान बाळ असेल प्रत्येकावरून तुम्ही हा कपूर होम करून घेऊ शकता की ज्यामुळे त्याला कुठलीही बाधा असेल तर ती बाधा लगेच दूर होईल. त्यानंतर तिसरा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. त्या उपायासाठी आपल्याला 2 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर असला तर अतिउत्तम होईल, भीमसेनी कापूर नसला तर साधा कापूर घेतला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, साबूत लवंगा घ्यायच्या आहे. एका पंतीमध्ये 2 कापराच्या वड्या आणि 2 लवंगा टाकायच्या आहे आणि ही जी काही पंती आहे ती आपल्याला आपल्या किचनमध्ये ठेवायची आहे. किचनमध्ये अन्नपूर्णा मातेचा फोटो असेल तर तिथे देखील तुम्ही ठेवू शकता. आता याचा आपल्याला जाळ करायचा आहे. जाळ करताना आपण ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे व आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू नये. तसेच घरामध्ये जर इडापिडा असेल तर ती देखील दूर व्हावी, आर्थिक टंचाई देखील दूर व्हावी, माता लक्ष्मीचे माझ्या घरामध्ये आगमन व्हावे असे आपण म्हणायचे आहे आणि आपल्याला हा जाळ करायचा आहे. त्यानंतर आता ही जी काही पंती आहे ती आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायची आहे. अगदी त्यामध्ये जो काही जाळ होणार आहे तो थोड्याच वेळात शांत होईल, पण तो झाल्यानंतर आपल्याला ती पंती तिथेच ठेवायची आहे. ती पंती आपल्याला उचलायची नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ती पंती उचलायची आहे आणि उचलल्यानंतर तुम्ही जी काही राख आहे ती तुम्ही एखाद्या झाडाला देखील टाकू शकता. फक्त बाहेरच्या झाडांना टाकायची आहे, आपल्या गॅलरीमधील झाडांना टाकायची नाही किंवा अगदी मातीमध्ये टाकली ही राख तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होईल. तसेच मी तुम्हाला जो काही दुसरा उपाय सांगितला होता कपूर होम करायचा, तर तो जो काही नारळ आहे तो नारळ आपल्याला आपल्या घरावरून देखील उतरून घ्यायचा आहे. आपल्या मुलांवरून पतीवरून उतरून झाल्यानंतर आपल्या घरावरून देखील 5 वेळा किंवा 7 वेळा तुम्ही उतरून घ्या आणि तो नारळ नंतर तुम्ही टाकून देऊ शकता. फक्त टाकायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि येताना देखील कुणासोबतही बोलू नये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा.